नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज बऱ्याच दिवसांनी आपल्या भेटीला आलेली आहे. तर आज आपल्याला एक उत्तम माहिती घेऊन आले. तुमचा जो ब्लड ग्रुप आहे तो तुमचा असणारा कोणताही आजार बरा करू शकतो. आता तुम्ही म्हणताल हे कसं काय शक्य आहे? तर प्रत्येक ब्लड ग्रुपला त्याचं त्याचं एक तत्व असतं. तत्व म्हणजे कोणती? जी पाच तत्व आहेत, अग्नितत्व, वायुतत्व, जलतत्व, पृथ्वीतत्व. तर ह्याच तत्वांमध्ये आपले जे ब्लड ग्रुप आहेत ते विभागलेले आहेत. आणि ह्या जर ब्लड ग्रुपची रेमेडी तुम्ही केली तर तुम्हाला असणारा कोणताही आजार लवकरात लवकर बरा होऊ शकतो. तर आज आत्ता माहिती करून घेणार आहोत आपण की ए पॉझिटिव्ह किंवा ए निगेटिव्ह जर तुमचा ब्लड ग्रुप असेल तर त्यासाठी तुम्ही कोणती रेमेडी करायची आहे. तर ए पॉझिटिव्ह किंवा ए निगेटिव्ह जर तुमचा ब्लड ग्रुप असेल तर हा पृथ्वी तत्वाशी रिलेटेड ब्लड ग्रुप आहे. जर तुमचा ए पॉझिटिव्ह किंवा ए निगेटिव्ह ब्लड ग्रुप असेल, तुम्हाला कोणताही आजार असू देत, शुगर असू देत, बी पी असू देत, कॅन्सरसारखा आजार असू देत किंवा इतर कोणताही आजार असू देत, तर तुम्ही मातीवर बिना चप्पलचं रोज तुमच्या वयाच्या निम्मी मिनटं, म्हणजे जसं तुमचं वय पन्नास असेल तर पंचवीस मिनटं रोज जमिनीवर चालायचं आहे. हिरवं गवत जिथे असेल त्या गवतावर देखील तुम्ही चालायचं आहे. ह्याचा उपयोग असा होतो की तुम्ही पृथ्वी तत्वाशी जोडले जाता आणि हे पृथ्वी तत्व तुम्हाला असलेले आजार बरे करायला मदत करतो. त्याच्या पुढचं तत्व आहे जे आहे ते ब्लड ग्रुप आहे तुमचा बी पॉझिटिव्ह किंवा बी निगेटिव्ह. तर बी पॉझिटिव्ह किंवा बी निगेटिव्ह हा जो ब्लड ग्रुप आहे हा आहे वायुतत्वाला जोडलेला ब्लड ग्रुप आहे. तर तुम्ही वायुतत्वाशी कनेक्ट व्हायचंय. म्हणजे कसं कनेक्ट होणार? तुम्ही थोडंसं फिरायला जा, जिथे मोकळे मोकळी हवा आहे टेकडीवरती जा, दोन्ही हात पसरा आणि संपूर्ण श्वास तुमच्या फुफ्फुसामध्ये भरून घ्या, तो होल्ड करा आणि तो बाहेर. अशा प्रकारे तुम्ही निसर्गाशी कनेक्ट व्हा आणि वायुतत्व जास्तीत जास्त वायुतत्वाच्या सं संपर्कामध्ये राहा.
सोडा.
याने काय होणार आहे की तुमचा जो आजार आहे तो लवकर बरा व्हायला मदत होणार आहे. ते तर ए बी पॉझिटिव्ह किंवा ए बी निगेटिव्ह ह्या ब्लड ग्रुपचं तत्व आहे जलतत्व. तर तुम्ही जलतत्वाशी जास्तीत जास्त संपर्कामध्ये राहायचं आहे. तर जलतत्वाशी म्हणजे काय? तर तुम्ही समुद्राच्या किनाऱ्यावर जा, पाय पाण्यामध्ये सोडा किंवा पाय एरवी सुद्धा तुम्ही घरात आहे, तुम्हाला जायला जमणार नाहीये, तर पाण्याशी जास्तीत जास्त कनेक्ट करा. पाणी चार्ज करून प्या. म्हणजे काय आहे तर ग्लासात पाणी घ्यायचंय, ग्लास डाव्या हातात घ्यायचा आहे, वर उजवा हात ठेवायचा आहे आणि त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन्स नऊ वेळा सांगून ते पाणी थोडं थोडं करून प्यायचंय. तर असं पाण्याशी, जलतत्वाशी तुम्ही जास्तीत जास्त संपर्कामध्ये राहा, याने तुमचे सर्व आजार लवकरात लवकर बरे व्हायला तुम्हाला मदत होणार. तर ओ पॉझिटिव्ह किंवा ओ निगेटिव्ह हा ब्लड ग्रुप अग्नितत्वाला जोड.
होणार आहे.
आता अग्नितत्वाचा सर्वात मोठा स्रोत कोणता आहे तर सूर्य.
जोडलेला आहे.
अशा लोकांनी सूर्याला सकाळी पाण्याचा अर्घ्य द्यायचा आहे गायत्री मंत्र म्हणून.
ज्या सकाळी अकरा ते चार या वेळातलं जे ऊन असतं ते ऊन तुम्ही पाठीवरती घ्यायचं आहे. यानी तुम्हाला जो व्हिटॅमिन डी हवा आहे तो भरपूर प्रमाणात तर मिळणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला असणारे कोणतेही आजार बरं करण्यासाठी हा सूर्याचा उजेड तुम्हाला मदत करतो. म्हणजेच काय, तर अग्नितत्वाला तुम्ही कनेक्ट होतात. हेही ज्यांना शक्य नाहीये त्यांनी तुपाचा दिवा करायचा आहे आणि त्यांनी धन्वंतरी मंत्र म्हणत त्यांना औक्षण करायचं आहे. यांनी तुम्हाला अग्नितत्वाशी जोडायला मदत, यांनी तुम्ही अग्नितत्वाशी जोडले जातात. तर अशीच आणखीन कोणत्याही गोष्टीवर तुम्हाला व्हिडिओ हवे असतील, माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला त्याच्यावर कमेंट करा आणि कळवा. धन्यवाद.